आज सकाळी बोलत असताना संजय राजाराम राऊतनी अप्रत्यक्ष पद्धतीने परत एकदा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांना फाट्यावर मारलेला आहे. राज्यात परत ठाकरे 2 सरकार येणार असं बोलून काँग्रेस असो आणि शरद पवार साहेबांचा गट असो, या दोन्ही गटाचा अपमान आणि त्यांची लायकी परत एकदा त्यांनी शब्दामध्ये काढलेली आहे. म्हणजे एका बाजूला दिल्लीमध्ये जाऊन काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींचे पाय चाटायचे, त्यांच्या समोर मुजरे करायचे आणि महाराष्ट्रामध्ये येऊन मोठी छाती ताणून दाखवायची की ठाकरे 2 सरकार येणार आहे. ठाकरे 1 सरकारचे आठवणी, काळ्या आठवणी अजूनपर्यंत महाराष्ट्राची जनता विसरलेली नाही. म्हणजे चपटा आणि पनवती पायाचा मुख्यमंत्री काय असतो हे 2.5 वर्षाच्या उद्धव ठाकरेच्या सरकारने महाराष्ट्राला अनुभवलेला आहे. म्हणजे 2.5 वर्षाचा मुख्यमंत्रीचा काळ उद्धव ठाकरेचा हा महाराष्ट्राला अधोगतीकडे घेऊन जाणारा होता, संकटात टाकणार होता. वसुलीच्या पलीकडे ज्या सरकारने काही केलेलं नाही त्या सरकारची परत एकदा अगर आठवण ठाकरे 2च्या नावाने अगर करत असतील तर ह्याच्या चोख उत्तर महाराष्ट्राची जनता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निश्चित पद्धतीने देईल. ठाकरे 2 बोलण्या अगोदर पहिलं 10 जनपदच्या तुझ्या बसलेल्या मम्मीची परवानगी घेतली आहेस का, हा थेट प्रश्न मला संजय राजाराम राऊतला विचारायचा आहे. काल एक महाराष्ट्राच्या राजकारणाची एक महत्वाची घटना घडली. ते मराठा ठोक मोर्चाचे कार्यकर्ते जसे मातोश्रीच्या बाहेर गेले, जसे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या घराकडे आणि त्यांना भेटण्यासाठी गेले, तसंच काल आदरणीय पवार साहेबांना पण भेटले आणि पवार साहेबांनी मराठा आरक्षणाबद्दल घेतलेली भूमिका ही फार महत्वाची आहे, ही समजून घेण्यासारखी आहे. जे मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू आहे, हिंदूंमध्ये फूट पाडून मराठा, ओबीसी, धनगर समाज ह्या सगळ्यांमध्ये जे भांडणं लावण्याचा जो कार्यक्रम काही महिन्यापासून जो सुरू आहे, त्याचा ह्या नेत्यांचं जे उत्तर म्हणजे आदरणीय पवार साहेबांनी मराठा ठोक मोर्चाच्या कार्यकर्त्यांना स्पष्ट बोललेले आहेत, सांगितलेलं आहे की त्यांना कुठल्याही जातीच्या आरक्षणाला हात न लावता, प्रामुख्याने ओबीसी समाजाच्या आरक्षणाला हात न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्याचा त्यांना पाठिंबा आहे, त्यांचा पाठिंबा आहे. म्हणजे आम्ही जे वारंवार बोलतोय, जे आरक्षण स्वतंत्र मराठा समाजाला आरक्षण जे आमच्या महायुती सरकारने दिलेलं आहे त्याला आदरणीय पवार साहेबांचा पाठिंबा आहे. त्यांनी कुठल्याही समाजाचा, ओबीसी समाजाचं आरक्षण न लावता तुम्ही मराठा आरक्षण द्या, ही अगर पवार साहेबांची, ही अगर उद्धव ठाकरेंची, ही अगर सगळ्यात राजकीय प्रमुख पक्षाच्या नेत्यांची अगर भूमिका असेल तर मग महाराष्ट्रामध्ये हिंदूंमध्ये फूट पाडण्याचा कार्यक्रम नेमकं कोण करतोय? मग आम्ही जे वारंवार बोलतोय की मराठा समाजाच्या खांद्यावर बंदूक ठेवून हिंदूंमध्ये फूट पाडून जास्तीत जास्त सरकारी नोकऱ्यांमध्ये मुस्लिम समाजाला त्या नोकरी भरतीमध्ये प्राधान्य मिळवून देण्याचा कार्यक्रम, छुपा कार्यक्रम हा जो सुरू आहे त्याच्यावरच कालच्या भूमिकेमुळे शिक्कामोर्तब होत आहे. म्हणून यापुढे जे जे मराठा समाज, ओबीसी समाज आणि आरक्षणासाठी लढणारे जे कार्यकर्ते आहेत, जे डोकं फोडतायत, जे एक दुसऱ्याचे दुश्मन होत आहेत, हिंदू म्हणून आपण एक दुसऱ्याच्या आपसामध्ये भांडतोय, ते कृपया बंद करावं असे परत एकदा मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील 14 महापालिकांच्या निवडणुका पेंडिंग आहेत, ते निवडणुका घ्यायला घाबरत आहेत. लोकसभेची निवडणूक घेतली कारण जगात नाचक्की होईल म्हणून असं संजय राऊत म्हणतात.
असं आहे की या तीनपाट आणि ढ माणसाला एवढंही माहित नाही की मुंबई महापालिका सकट सगळ्यात महापालिका उशीर होण्याचं एकमेव कारण आहे की ठाकरे गटाच्या असलेल्या कोर्टामध्ये याचिका.
म्हणून त्यांनी पहिलं स्वतःच्या डोंगराखालची आग मिटवावी, स्वतःच्या नेत्या मंडळींना, पक्षप्रमुखांना सांगावं की तुम्ही कोर्टामध्ये टाकलेल्या याचिका परत घ्या, मागे घ्या आणि निवडणुका घ्या महापालिकेच्या, आम्ही सगळेजण तयार आहोत. याचिका स्वतःच टाकायची आणि मग बोंबलत स्वतःच बसायचं की बाबा निवडणुका घेत नाही. म्हणून ज्या दिवशी ठाकरे गट याचिका कोर्टातून मागे घेईल त्या दिवशी महाराष्ट्रामध्ये या महापालिका निवडणुकीचा रस्ता मोकळा होईल.
लोकसभेचा सर्वे त्यांना अनुकूल नव्हता आणि आताही नाही. आम्हाला सर्वेची गरज नाही. महाविकास आघाडी 2 सरकार येणार, कोणीही थांबवू शकत नाही असं संजय राऊत.
ज्यांनी एक साधी सरपंचाची पण निवडणूक लढवली नाही तोच अशा पद्धतीचं वक्तव्य करू शकतो. प्रत्येक निवडणुकीमध्ये मतदारांची मानसिकता वेगळी असते. लोकसभेची परिस्थिती वेगळी होती, विधानसभेची परिस्थिती वेगळी आहे आणि महापालिकेला वेगळा वोटिंग पॅटर्न असणार. आणि म्हणून तुमचं जे काही लोकसभेमध्ये तुम्हाला वाटलं तुम्हाला यश मिळालंय, खरं म्हटलं तर ठाकरे गटाचं स्ट्राईक रेट सर्वात खराब आहे, हे काँग्रेसनी पण मान्य केलेलं आहे, हे त्यांच्या मित्रपक्षांनी पण मान्य केलेलं आहे. आणि तुम्हाला मतदान करणारा मुस्लिम समाज आता तुमच्या मातोश्रीच्या उंबरठ्यावर येऊन तुम्हाला शिव्या घालतोय. म्हणून लोकसभेमध्ये जे काही तुम्हाला चुकून 9 खासदार निवडून आले ती परिस्थिती विधानसभेमध्ये राहणार नाही आणि म्हणून तुम्ही हरणार, म्हणून तुम्हाला सर्वेची गरजच नाही. आणि येणाऱ्या 2 महिन्यामध्ये परत एकदा महायुतीचं सरकार आमच्या महाराष्ट्रामध्ये बसेल आणि ह्या राज्यावर परत एकदा लोकांची मनं जिंकेल.
लाडकी बहीण योजनेबाबत पैशाच्या बाबत रवी राणांनी काल एक विधान केलं होतं, त्यावर बोलताना संजय राऊत असं म्हणतात की रवी राणा पत्नी पराभूत झाले आणि ते असं बोलतायत, सगळेच नेते असे त्यांच्यासारखं बोलतायत, पैसा काय त्यांच्या बापदाद्याचा आहे का? आमची सत्ता आली तर आम्ही योजनेचे पैसे वाढवू.
रवी राणांचं काल भाषण मी पाहिलं. जे भाषण करत असताना काही गोष्टी मिश्किल टोले मारायचे असतात, काही विनोदी वाक्य म्हणायचे असतात, त्याच्यातला तो विषय होता. या ढ ला आणि या अर्ध्या येड्या माणसाला त्या गोष्टी कळणार नाही. रवी राणा बोलत असताना काय गांभीर्याने बोलत नव्हते, त्यांनी मिश्किल टोला मारला आणि म्हणून तिकडे सगळ्यांच्या हातून टाळ्या पडल्या. एक लक्षात घ्या. आणि तुम्ही सरकारमध्ये आल्यावर संजय राजाराम राऊतनी सांगितलेलं का आम्ही योजना बंद करणार, ते व्हिडिओ आहेत आमच्याकडे. म्हणजे पैसे वाढवणे सुद्धा आज ते लाडकी बहिणीला हक्काचे जे काय पैसे आता लवकरच खात्यात पडणार आहे, ज्या दिवशी चुकून येणार तर नाहीच आहे, चुकून महाविकास आघाडीचं सरकार आलं तर आलेले सगळे पैसे बंद होतील, की हे लोक मागे घेतील, तुमच्याकडून वसूल करतील, अशा मानसिकतेचे हे लोक असल्यामुळे लाडकी बहिणींनी या सगळ्या गोष्टीची नोंद घ्यावी.
अजित पवारांना बारामतीत त्यांच्या लाडक्या बहिणी पराभूत करतील, हे सगळे गद्दार आता विधानसभेत दिसणार नाही, हे सगळे लोचट मजून आहेत असं संजय राऊत म्हणाले.
अजित दादा जेव्हा बरोबर होते तेव्हा अजित दादांची हा सर्वात जास्त लाल करायचा आणि म्हणून अजित दादाला अजूनपर्यंत त्यांनी ओळखलेलं नाही. येणाऱ्या विधानसभेमध्ये अजित दादांचा जलवा ह्याला निश्चित पद्धतीने दिसेल आणि मग ह्यांनी बारामतीमध्ये निवडणुकीच्या नंतर जाऊन दाखवावं, त्याची काय अवस्था होईल यालाही कळेल.
देवेंद्र फडणवीस यांच्याकडे भाजपचे सूत्र गेल्याच्या चर्चा आहे, त्यावर बोलताना संजय राऊत असं म्हणतायत की देवेंद्र फडणवीसच्या हातात सगळं हे आमच्यासाठी शुभ शकून आहे. अमित शहा आणि मोदी यांनी जास्त सभा घ्याव्यात म्हणजे आमच्या जागा वाढतील असं संजय राऊत म्हणतात.
म्हणून आमची ही इच्छा आहे की उद्धव ठाकरेंनी तेवढं फिरावं, आमच्या कोकणात यावं, महाराष्ट्रात यावं, जेणेकरून त्याच्या चपट्या पायाच्या पायामुळे त्याचे सगळे उमेदवार आता रांगेत पडतील. असंच कोकणाच्या पट्ट्यामध्ये उद्धव ठाकरे फिरलेले, एकही महाविकास आघाडीचा खासदार आलेला नाहीये. उर्वरित खासदार हे काँग्रेसच्या आशीर्वादामध्ये आलेले आहेत. म्हणून येणारं सरकार हे आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात, मार्गदर्शनात आणि ताकदीमुळे निश्चित पद्धतीने परत येईल आणि म्हणूनच परत एकदा आमच्या पक्षश्रेष्ठीने त्यांचा विश्वास टाकलेला आहे. आमचे देवेंद्र फडणवीस हे गेम चेंजर आहेत, हे येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला कळेल.
मध्य प्रदेशमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले नाहीत, लाडकी बहीण बेईमान लोकांना मत देणार नाही, ओवाळणीही देणार नाही.
लाडकी बहीण सोड, तुझ्या घरातल्या महिला तरी तुमच्याबद्दल काय बोलतात हे कधीतरी तुम्ही त्यांच्या घरात माईक फिरवला ना तर कळेल या संजय राजाराम राऊतची घरामध्ये काय पत आहे. आणि मध्य प्रदेशमध्ये शिवराज सिंग चौहान साहेबांच्या नेतृत्वाखालील सरकार आणि ही योजना किती चांगली अंमलबजावणी केली ह्याच्यात योग्य उत्तर हे मध्य प्रदेशमध्ये असलेलं आमचं सरकार आहे. आज मध्य प्रदेशमध्ये ताकदीने भारतीय जनता पक्षाचं सरकार आलेलं आहे आणि त्याचं एकमेव कारण लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी आणि तेच आता महाराष्ट्रामध्ये त्याचा रेप्लिका होणार आहे किंवा तशाच पद्धतीचं प्रतिबिंब दिसणार आहे.
शरद पवार राष्ट्रवादीचे नेते मेहबूब शेख यांनी आपल्यावर एक टीका करताना असं म्हटलंय की मनोज जरांगे पाटील आरक्षणाबाबतीत बोलतायत तर कोकणातील चाराने त्यांना आधुनिक जिना म्हणतोय.
हो, कारण मेहबूब शेखला मिरच्या लागल्याच पाहिजे, कारण का मराठ्यांच्या खांद्यावर बसून मुसलमानांच्या अगर मुसलमानांचं लांगून चालन होत असेल तर त्यावर तर आम्ही आक्षेप ठेवणारच. म्हणून मेहबूब शेखला मिरच्या लागणं हे माझ्यासाठी चांगलं संदेश आहे, कारण का आम्ही असेपर्यंत हिंदूंचं नुकसान कोणालाच करून देणार नाही हे ह्या मेहबूब शेखनी लक्षात ठेवावं.
तर काल एक स्टँडअप कॉमेडियनने कोकणी माणसाबद्दल फार हे असे शब्द उच्चारले. त्यानंतर आपला एक व्हिडिओ आला. त्यानंतर त्यांनी 10:30 वाजता माफी मागितली. पण सोशल माध्यमांवर असं म्हटलं जात आहे की ज्या पद्धतीने त्यांनी कोकणी माणसाची कळ काढली त्यामुळे त्याला हिसका हा मिळावा. आपलं काय म्हणणं आहे?
या मुनाफ फारुकी हा नावाचा जो कार्टा आहे, हिरवा वळवळणारा जो साप आहे ना, तो सातत्याने पहिलं त्यांनी आमच्या रामदेवताबद्दल पण बोललेला आहे, हिंदू समाजावर तो वारंवार बोलतो आणि आता कोकणातल्या जनतेबद्दल बोललेला आहे. त्याला असं वाटतं की एक साधासा व्हिडिओ बनवून तो ह्याच्यातून मोकळा होईल, तर त्यांनी अजूनपर्यंत नितेश राणेला ओळखलेलं नाही. आता हैदराबादमध्ये आहे, हैदराबादवरून त्यांनी व्हिडिओ बनवलेला आहे. माझ्या काल त्याचा कुठल्या शब्दामध्ये त्यांच्याशी मी बोललो हे अगर त्यांनी साऊंड क्लिप अगर बाहेर काढली ना तर तुम्हाला कळेल. आम्हीही त्याचं मुंबईमध्ये स्वागत करण्यासाठी सज्ज आहोत.